अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ. आजपासून म्हणजे दहा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी पर्यंत गुप्त नवरात्र आहे. माघ शुल्क गुप्त नवरात्र आहे. गुप्त नवरात्र वर्षातून टोटल चार नवरात्री असतात. त्याच्याबद्दल आज पूर्ण माहिती घेऊया. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, कारण की खूप जण आहे व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही. अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. वर्षा वर्षभरामध्ये चार नवरात्र असतात. चैत्र नवरात्री, अश्विन नवरात्री ह्या प्रत्यक्ष असतात. अप्रत्यक्ष गुप्त नवरात्री म्हणजे माघ शुल्क नवरात्री आणि आषाढमध्ये एक नवरात्र आहे ती गुप्त असते. दोन प्रकट नवरात्री आणि दोन गुप्त नवरात्री अशा टोटल चार नवरात्री असतात. आणि नवरात्रीमध्ये माता भगवती आपली जी कुलदेवता आहे त्याची सेवा करणं खूप महत्वाचं असतं. गुप्त म्हणजे का बरं असतं? गुप्त म्हणजे काय? गुप्तमध्ये काही काही जण असे काही तांत्रिक असेल किंवा कोणी काही असेल, आपण महाराजांच्या मार्गाने चालतो. महाराज सरळ मार्गी होते. महाराजांनी कधीही तांत्रिक बुवाबाजी बाबा बुवा याच्या कधीही महाराजांनी समर्थन केलं नाही, त्यांना आवडत पण नव्हतं. अंधश्रद्धा विरोधी सगळ्यात पहिले महाराज होते. म्हणून आपण जी देवीची कुलदेवताची सेवा असेल, देवीची सेवा असेल, ह्या गुप्त नवरात्रीमध्ये खूप कमी लोकांना माहिती आहे, खूप जण सांगत नाही गुप्त नवरात्रीमध्ये. तर गुप्त नवरात्री आहे तर ती दहा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी आहे. आणि आपण रोज रात्री साडेनऊ वाजता YouTube channel Shriketan कुलकर्णीवर रोज रात्री साडेनऊ वाजता विशेष लाईव्ह सेवा घेणार आहोत. रोज रात्री रात्रीची सेवा विशेष आपण घेणार आहोत, त्या सेवेला पण जॉईन व्हा. गुप्त नवरात्रीमध्ये सेवा कोणती करायची? गुप्त नवरात्रीमध्ये दहा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी पर्यंत आपल्या घरच्या कुलदेवतेला तुम्ही ह्या काळामध्ये आपली घरामध्ये देवीचा टाक असेल त्या टाकाला तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. सगळ्यात पहिले साधं आणि सोपं समजून घ्या. या नऊ दिवसामध्ये तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. नऊ दिवसामध्ये देवीची रोज आरती करू शकता. नऊ दिवसामध्ये तुम्ही कुमारिकेचं पूजन करू शकता. ह्या नऊ दिवसामध्ये दहा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी पर्यंत तुम्ही कुमारिकेचं कुमारिकेला पाद्यपूजन करू शकता. दुर्गा सप्तशतीचे पूर्ण अध्याय वाचू शकता. दुर्गा सप्तशती असेल, परत नवार्णव मंत्र जप असेल, जेवढा जप कराल तेवढ्या देवीच्या तुम्ही जवळ जाऊ शकता. देवीचे खूप रूप आहेत, त्या पद्धतीने तुम्ही जास्तीत जास्त जप जर केला तो देवी आईच्या चरणावर जात असतो. आणि ही गुप्त नवरात्र आहे. गुप्त नवरात्रीमध्ये तुम्ही केलेली सेवा ही गुप्त पाहिजे.
ह्या दहा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी पर्यंत तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करू शकता. तुम्ही पलंगावर गादी ह्या गोष्टीवर न झोपता तुम्ही खाली झोपू शकता, तुम्हाला जसं जमेल, आपल्या प्रकृतीला जसं जमेल तसं करू शकता. उपवास पण करू शकता. दिवा आपल्या घरामध्ये तुम्ही तेलाचा दिवा असेल, तुपाचा दिवा असेल तो पण देवघरात लावू शकता. दहा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी हा काळ अत्यंत शुभ आहे. ब्रह्मचर्याचं पालन करू शकता. त्या काळ ब्रह्मचर्याचं पालन असेल, ह्या काळामध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल, दुर्गा सप्तशती असेल, ते पारायण तुम्ही करू शकता. कारण की ह्या काळामध्ये केलेली सेवा ही अति उच्च कोटीची आहे. गुप्त नवरात्र आहे, देवी जागृत असते आणि जागृत असताना आपण ह्या काळामध्ये केलेली सेवा असेल, नामस्मरण असेल, नवार्ण मंत्र असेल, परत तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, ह्या गोष्टी जर तुम्ही जास्त वेळ जप केला, ह्या गोष्टी जर जास्त म्हटल्या तर ती सेवा देवी आईपर्यंत पोहोचते. कुंकुमार्चन करू शकता, श्री सुक्त सिद्ध करू शकता. श्री सुक्त आहे ते रोज रोज म्हणायचं, ह्या काळामध्ये जास्तीत जास्त वेळेस म्हणा आणि श्री सुक्त तुम्ही सिद्ध करू शकता. कारण की श्री सुक्त जर सिद्ध झालं, सिद्ध करणं म्हणजे काय, कंटिन्यू एक एक शब्द असेल, एक सेवा असेल. सिद्ध कुंजिका ज्यांना दुर्गा सप्तशती नाही वाचता येत त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचू शकता. कारण की ह्या गुप्त नवरात्रीमध्ये आषाढ शुल्क तेव्हा पण गुप्त नवरात्री असतं, तर माघ आहे दहा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी याच्यामध्ये पण गुप्त नवरात्रीमध्ये तुम्ही जास्तीत जास्त सेवा करू शकता. आणि ही जी सेवा आहे ती गुप्त ठेवायची, जास्त कोणाला सांगायचं नाही. ह्या काळामध्ये बाहेरचं परान्न खायचं नाही. या काळामध्ये बाहेरचं परान्न आहे ते कोणाच खाऊ नका. शक्यतो ह्या दहा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी पर्यंत तुम्ही व्हेज खा. जे खात नसेल, जे खात असेल ते खूप अतिउत्तम आहे, खूप चांगलं आहे. या काळामध्ये तुम्ही जास्तीत जास्त व्हेज खायचा प्रयत्न करा. बाहेरचं कोणाच्या घरचं खाऊ नका. आणि दिवा अखंड लावा देवघरामध्ये, आपल्या दिवा अखंड लावा, तुपाचं लावा, तेलाचं ला-, लावू शकता. या काळामध्ये तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करू शकता. तुम्हाला जे अनुष्ठान करायचं आहे ते सगळे अनुष्ठान करू शकता तुम्ही या काळामध्ये. कारण की हा जो काळ आहे हा अति पवित्र काळ आहे. दहा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी हा अति पवित्र काळ आहे. ज्यांना गुरुचरित्र वाचायचं असेल गुरुचरित्र वाचा, नवनाथ पारायण करा. ज्यांना संक्षिप्त गुरुचरित्र वाचायचं असेल ते वाचा. कोणाला स्वामी चरित्र वाचायचं असेल तर स्वामी चरित्र वाचा. कारण की देवी आई जागृत असते. देवी आईला तुम्ही ह्या काळामध्ये जास्तीत जास्त करण्यासाठी तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करू शकता. नवार्णव मंत्र तुम्ही जितक्या वेळा नवार्णव मंत्र म्हणणार तितक्या वेळा ती जी एनर्जी आहे, ती ताकद आहे, ती तुम्हाला भेटेल.
म्हणून नवार्णव मंत्राची संख्या वाढवा. खूप जण म्हणता आमचं मन लागत नाही जप करताना, कसं लागेल? जप करताना तुमचं मन लागलं पाहिजे. ह्या काळामध्ये तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमित्र घ्या, आंघोळीच्या काळामध्ये गोमित्र घ्या. आणि ज्यांना संकल्प करून करायचं असेल, कोणाला कसं कर, दुर्गा सप्तशती संकल्प करून करायचं असेल तर हातामध्ये पाणी घ्या, अक्षता घ्या, फूल घ्या, ते सगळं घेऊन तुम्ही संकल्प करून दुर्गा सप्तशती आहे ते दुर्गा सप्तशतीचे पाठ तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्यानंतर तुम्हाला त्याची जी एनर्जी आहे ती खूप चांगली भेटेल, खूप खूप चांगली सेवा होईल, मन प्रसन्न होईल. आणि ह्या काळामध्ये वाद असेल, रुसवे असेल, फुगवे असेल, कोणाशी वादवाद, या काळामध्ये मौन धारण करा. काहीच नाही जमलं तुम्हाला तर तुम्ही दहा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी मौन धारण करा, शांत राहा. जेवढं तुम्हाला शांत राहता येईल तेवढं शांत राहा. नामस्मरण जास्त करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे नवार्णव मंत्राचा हा जो जप आहे तो पूर्ण जप करा. आणि पूर्ण जप केल्यानंतर शेवटच्या दिवशी कसं हवन करायचं ते हवनाचा व्हिडिओ मी शेवटच्या दिवशी मी आपल्याला सांगाल. त्याच्या अगोदर हवन कसं करायचं, कारण की दुर्गा सप्तशती आपण पाठ वाचतो पण एक तृतीयांश जे हवन आहे ते हवन आपण करायला पाहिजे. आणि ह्या जी सेवा असती ही सेवा देवी आईच्या चरणी आपण रुजू करतो. आपल्या जवळचे देवीचं मंदिर असेल, समजा मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो, आमच्या इथं कर्णपुराची देवी आहे, तुम्ही हरसूलची देवी असेल, यांना रेणुका माता असेल, ह्या देवीच्या ठिकाणी जायचं, देवी आईची ओटी भरायची. तुम्हाला कोणी सांगणार नाही, कारण की ही जी सेवा ही गुप्त आहे. खूप जण जी सेवा करतात ते कोणाला सांगतच नाही. पण महाराजांची महाराजांमुळे महाराजांनी एकच सांगितलं आहे की सगळ्यांना सांगायचं. म्हणून त्याप्रमाणे जेवढी गोष्टी मला समजते, जेवढी गोष्टी महाराजांमुळे मला कळते, मी ते तुम्हाला सगळ्यांना सांगायचा प्रयत्न करतो. या काळामध्ये दहा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी पर्यंत आपल्या जवळच्या देवीच्या मंदिरामध्ये जायचं, देवी आईची ओटी भरा, खननारायण ओटी भरा आणि देवी आईला एकच मागणं मागायचं की आमच्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्या, बस, दुसरं काहीच नका मागू, जास्तीत जास्त सेवा करून घ्या. देवी आईच्या आरतीला जा, देवी आईची तुम्ही रोज आरती करू शकता. या काळामध्ये रोज आरती करा. घरामध्ये चैतन्याचं वातावरण असेल, घरामध्ये शांतता लाभेल. घरामध्ये गोमित्र जास्त शिंपडा, घरामध्ये कापूर जास्त पेटवा. एवढी सेवा आहे. दुर्गा सप्तशती तुम्ही जास्त ह्या काळामध्ये केलेलं जे फळ आहे ते नवरात्रीमध्ये जसं फळ भेटतं तसं गुप्त नवरात्रीचं गुप्त फळ असतं आणि फळ खूप चांगलं भेटतं. आपण केलेली सेवा कधीही कोणाला सांगायची नाही, कधीही सांगू नका. जे गुरुस्थानी असेल, जे गुरु असेल, गुरुस्थानी असेल त्यांना सांगितलेले ठीक आहे, पण बाकीच्यांना सांगू नका तुम्ही काय करताय ते. तर डाव्याला केलेलं उजव्याला कळलं नाही पाहिजे आपण काय करतोय. पण कधी कधी कसं असतं, मग तुम्ही म्हणणार तुम्ही का बरं सांगता, आपण का बरं सांगायचं असतो की लोकांनी तुमचं बघून करायला पाहिजे, लोक अनुकरण करतात.
तर मग आपण टाकला गाणगापूरचा व्हिडिओ टाकला, का बरं टाकला गाणगापूरचा व्हिडिओ? नाही लोक दहा लोक जरी तयार झाले की दहा लोक जरी आयुष्यात एकदा तरी, तुमचं आयुष्य पूर्ण शंभर वर्ष जगणार तुम्ही, त्यातलं एक एकदा तरी आयुष्यात एकदा तरी तुम्ही गाणगापूरमध्ये संगमावर जाऊन गुरुचरित्र पालन करा, तुमचं आयुष्य बदलून जाईल. आणि करायला पाहिजे आयुष्यात. तुम्ही गोवाला जाता, इकडे जा, मुंबईला जा, पुण्याला जा, दुसऱ्या देशात जा, कुठेही जा, पण आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूरमध्ये संगमावर गुरुचरित्र पारायण करा, तुमचं आयुष्य बदलून जाईल. कारण की साक्षात दत्त महाराज तिथं आहेत. झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ. आणि रोज रात्री साडेनऊ वाजता आपण ही सेवा आपण लाईव्ह घेणार आहे, त्या सेवेला पण सगळ्यांनी अवश्य यावं. श्री स्वामी समर्थ.